नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. फडणवीसांकडे सगळे भुरटे चोर आहेत असे जरांगे पाटील यांनी घणाघाती फटकेबाजी केली. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी जा राज्यभरात शांतता रॅली सुरू केली. आज शांतता रॅलीची सांगलीत सभा झाली. यावेळी जरांगे पाटलांनी तुफान फटकेबाजी केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला नोटीस पाठवली आणि समजलं की माझ्या मागे एस I T सुद्धा आहे. सांगलीतील शांतता रॅलीला बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाजाच्या आमदार आणि मंत्र्यांना पक्ष मोठं वाटायला लागले. आता त्यांनी जातीला बाप म्हणायला शिकलं पाहिजे. आपल्या आणि नेत्यांना बाप मानणं बंद करा. तुम्हाला तुमचं पक्ष मोठं करायचं, पण मला माझ्या मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे, असे जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे बोलले. तर यावेळी जरांगे म्हणाले, फडणवीसांना छगन भुजबळ यांच्या मा यांच्या माध्यमातून अनेक नेते माझ्या विरोधात उभे केले. भुरट्या चोरापासून सगळे फडणवीसांकडेच आहेत. सगळे फ भुरटे माझ्या मागे लागले आहेत, कारण मी आरक्षण मागत आहे, ना की जात मोठी करत आहे. माझ्या विरोधात फडणवीसांनी दुसरे जाळ जाळं टाकले तर ते मराठा मराठा सन्मान फोडत आहे, असा आरोप देखील त्यांनी केला. जरांगे म्हणाले, महिलांना आता लक्षात आले की माझे लेकरं शिकत आहेत, पण त्यांना उच्च शिक्षण घेता येत नाही, नोकरी मिळत नाही. त्यामुळे माझ्या पक्षाशी नाही तर मुलांशी आणि जातींशी निष्ठावान राहा. आतापर्यंत आम्ही पक्षांवर निष्ठा ठेवली, कधी कोणाच्या पक्षाला रागराग केला नाही, कधी कोणत्या नेत्यांना वाईट बोललो नाही. त्यांनी सांगायचे आणि आपण मतदान करायचे. यामुळे अनेक पिढ्या वाया गेल्या. आज एकही आपल्या बाजूने नाही, असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट बोलले. तर मराठ्यांनी रंग आणि दंग दाखवायची वेळ आली आहे, आरक्षणाशिवाय पर्याय नाही, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. तुम्हाला आरक्षण देत तुम्ही आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आरक्षण म्हणजे त्यांच्या बापाची जहागीरदारी नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, फक्त एकदाच साथ द्या, यांच्या छाताडावर पाय ठेवू, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.